सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार आठ जुलैपासून सुरुवात झाली विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमाले सुरुवात झाली माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते पहिल्या दिवशी आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपारकार लक्ष्मणवाने यांनी पहिले पुष्प गुंपले मंगळवार नऊ जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता तासगावचे डॉक्टर बाबूराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचे पुष्प गुंपले यावेळी गुरुजींचा जीवनपट उलघडताना बाबुराव गुरव म्हणाले की साने गुरुजींच्या पत्रव्यवहाराचे पुस्तक काढले पाहिजे साने गुरुजींनी अत्यंत सुंदर चित्रे लिहिली आहेत साने गुरुजींचे अश्रू हे माणसे घडवणारे आहेत चारित्र्य संस्कार संवेदनशीलता त्याग कष्ट आणि साधेपणा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साने गुरुजी आहेत चळवळीत साने गुरुजींनी पोलिसांनी मारहाण केली होती पण मारहाण होत असतानाही ते चळवळीत सक्रिय होते असेही बाबुराव गुरव म्हणाले ज्येष्ठ समाजसेवक विद बर्वे यांनी प्रास्ताविक केले उद्या बुधवार दहा जुलै रोजी वसंत व्याख्यानमालेचा समारोप होणार आहे समारोपाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता किर्लोस्करवाडी येथील दत्तात्रेय मानगडे यांचे ग्रामीण कथाकथन होणार आहे बाबूजी पाटणकर हुतात्मा झाले त्यांनी एक महिना एक हजार स्त्रिया खेड्यातल्या जमा करून साने गुरुजींचं एक महिना अभ्यास शिबिर ठेवलं त्या अभ्यास शिबिराच्या उद्घाटनाला आचार्य आणि आचार्य लिहिलं होतं की रात्री सुद्धा हा माणूस गर्दी लावत काहीतरी घेत बसलेला पत्र मित्र लिहिलं सगळ्यांना विद्यार्थ्यांना वगैरे सगळ्यांना मोठी मोठी पत्र लिहिला जीवु साने गुरुंची पत्र सदाभाऊ साली पत्र व्यवहाराचा पुस्तक निघाले की नाही मला माहिती नाही निघाला असेल तर चांगलंच आहे मला द्या आणि निघाल नसेल तर ते काढायचं फारच सुंदर पत्रव्यवहार त्यांचा साली असा हा माणूस स्वातंत्र्य सरळीमध्ये म्हणजे ज्या हे समोर टाकतो सुरुवातीला सालीवला म्हणायचे रडूबाहे का दडू सागुरूंचे का काही उत्तर देत पण खांडेकरांनी उत्तर दिलं खांडेकर म्हणले बाबुराव म्हणजे आत्रे यांना बाबुराव म्हणायचे बाबूराव म्हणजे सानेगुरूंच्या अश्रूंना विद्रोही रसायनाचं सार त्यांचे अश्रू हे माणसं घडवून आहे वगैरे खांडेकरांनी खूप सुंदर आता हे म्हणणारे आत्रे अत्रेने त्यांच्यावर चित्रपट काय आणि त्यांच्या निधनानंतर मृत्यूचे चिंबन घेणारा महाकवी म्हणून त्यांच्यावर लेख केला तो मी शिवा विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाच्या मंडळात असल्यामुळं ते अभ्यासक्रमात टाकला मुलांना वगैरे hmm. तो अक्षरशः मुलाचे शिजून बसायची ऐकायला आणि त्या वर्गातील नसलेली पूर्व बसायची वर्गात ते चारित्र्य संस्कार संवेदनशीलता त्याग कष्ट साधेपणा याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे साने चळवळीमध्ये साने गुरुजींना पोलिसांनी प्रचंड माध्यम प्रचंड ते तोसा चित्रपट निघालेला आहे त्यामध्ये ते आहे जायचे इतकी मारहाण सहन करून साने गुरुजींची चळवळी चळवळीमध्ये काम करत असताना त्याच वेळा राजकीय पक्षांचा उदय झाला सुरुवातीला अठराशे पंच्याऐंशी ला, ला काँग्रेस निघाली लगेच स्वतः निघाली त्यांचा पक्ष काढला आणि असं करत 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 वेगवेगळे राजकीय पक्ष आपल्याला निघाले सुरुवातीचा काळ असा होता की ब्रिटिशांच्या विरोधी का आंदोलन करायचं हे लोकांना कळत काही लोक करत होते लोक म्हणजे चुकीत आहे कारण साहेबांना लिहिलं होत साहेबाचं फॉर्म दिलं बिन बैलाची गाडि पोत्याचा सदरा घालून राहायचं हा पोत्याचा सदरा घालणं <coughs> एका मोठ्या पैलवानानं एका मोठ्या तलाठ्यानं एका मोठ्या पाटलानं पोत्याचा सल्ला करायचा प्रेरणापुत आणि आज आम्ही माणसं कुठलीही वस्तू खरेदी करणार जी फॉरेनची आहे का फॉरेन जी आहे त्याच्यावर काही आणि